नारायणगाव येथे सकाळी 11 वाजताच्या दरम्यान रजिस्टर ऑफिसच्या समोर असणाऱ्या हॉटेल विठ्ठल येथे नाश्ता करण्यासाठी आलेल्या ग्राहकाने हॉटेल कर्मचाऱ्यास मारहाण व मालकास धक्काबुक्की करण्याचा प्रकार घडला आहे. हॉटेलच्या शेजारी असणाऱ्या विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पेशंटला भेटण्यासाठी वडगाव सहानी या गावाहून त्यांचे काही नातेवाईक आले होते व ते तीन पुरुष व एक महिला सकाळी नाश्ता करण्यासाठी हॉटेल विठ्ठल येथे गेले असता नाश्ता देण्यावरून झालेल्या वादात हॉटेल कर्मचारी मंगेश थोरात यांना मारहाण व मालक विठ्ठल उर्फ बाळासाहेब भुजबळ यांना धक्काबुक्की करण्यात आली. त्यातील नाश्ता करण्यासाठी आलेल्या महिलेने किचनमध्ये जाऊन चाकू देखील हातात घेतल्याची चर्चा आहे. या घटनेमुळे परिसरात विठ्ठल भुजबळ यांचा मित्रपरिवार व बघ्यांची मोठी गर्दी झाली होती व थोडा वेळ करता तणावपूर्वक स्थिती देखील निर्माण झाली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नारायणगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असून अधिक तपास नारायणगाव पोलीस करत आहेत. Bureau report, Samaj Darpan.
काय प्रसंग घडलाय?
आज सकाळी मी 9 वाजता हॉटेलमध्ये आलो. एक सर्वसाधारण एक 11च्या दरम्यान, एक 11च्या दरम्यान चार पाच एक लेडीज आणि दोन तीन जेंट्स लोक आले. जेंट्स लोक आले, त्यांनी रसावडा, मिसळ, पुन्हा दहीवडा सगळं ऑर्डर केले. वडापाव मागितला, सगळं झालं. ते दोघंजण म्हटले की आम्हाला एक एक दोघांमध्ये एकच मिसळ द्या. आमच्याकडं तो रूल नाही आहे, पण आम्ही ॲडजस्ट केलं की बाबा नको, की जाऊ द्या, कस्टमरचा फायदा. म्हणून आम्ही काय केलं की बाबा एक दोघांमध्ये एक मिसळ खाल्ली. त्यानंतर त्याने एक वडापाव मागितला. मग त्याने एक वडापाव मागितल्यानंतर तो वडा त्या रश्श्यामध्ये टाकला. त्याला म्हटलं, मित्रा, हा रसावडा होईल, तयार होईल, तुला रसावड्याचा चार्ज लागेल. तर तो बोलला, माझं पण हॉटेल आहे, तू मला नको शिकवू, तुझा रस्सा तू घेऊन जा. म्हटलं ठीक आहे, काय अडचण नाही, पण म्हटलं तुला हा रसावड्याचा चार्ज लागेल, तू हा रसावडा काही करू नको. त्याने तो म्हटला, बिल देत नाही, तुला काय करायचं तर कर. आणि डायरेक्ट अंगावरती धावून आला, पूर्ण माझा अंग फाडून टाकला, पूर्ण बेदम मारहाण केली मला. आणि त्यातली एक बाई होती, ती बाई तर मला फार किचनपर्यंत आली, किचनमध्ये चाकू घेतला, मग त्या तुझं मर्डर करून टाकते. हे पूर्ण पार असं असं हे केलं त्यांनी.
चाकू कोणाचा होता? तिच्याकडे होता का आपला?
चाकू किचनचा होता. ती पार बाई किचनमध्ये आली, किचनमध्ये आमच्या भांडी जी घासते तिला पण मारहाण केली.
किती जण होते सगळे ते?
सर्वजण 5-6 जण होते.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.